श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे असे कोणते संकेत आहेत की जे संकेत आपल्याला सांगतात की देवाची, भगवंताची आपल्यावरती कृपा आहे, भगवंत आपल्यावरती प्रसन्न आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यावरती आहे. तर असे कोणते संकेत आहेत याबद्दलची माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. या जगामध्ये ईश्वराच्या इच्छेशिवाय गवताचे पातेसुद्धा हलत नाही. सर्व गोष्टी ज्या आहेत तर त्या विधिलिखित असतात. देव हा प्रत्यक्षपणे कोणालाही भेटला नसला तरीसुद्धा अप्रत्यक्षरित्या निसर्गातील खूप गोष्टींमध्ये त्याची कृपा असते आणि देव हा निसर्गामध्ये सामावलेला आहे. काही लोकांच्या आजूबाजूला अलौकिक शक्ती असतात, त्या त्यांना वेळोवेळी मदत करत असतात आणि या देवी शक्ती काही भाग्यवान लोकांमध्ये सुद्धा सामावलेल्या असतात. त्या त्या लोकांद्वारे खूप कार्य करवून घेतात. असे कोणते लोक असतात की ज्यांच्यावरती ईश्वराची कृपा असते? तर प्राचीन ग्रंथामध्ये अशा काही गोष्टी सांगितलेल्या आहेत की ज्यावरून आपल्याला समजते की त्या व्यक्तींवरती दैवी कृपा आहे. तर ज्या लोकांमध्ये क्रोध, मत्सर, द्वेष, आसक्ती, अहंकार, लोभ तर या भावना नसतात त्या लोकांवरती देवाची कृपा असते. अशा व्यक्ती कधीही व्याभिचार करत नाहीत, त्यांना राग येत नाही, त्यांचा स्वतःवरती कंट्रोल असतो. या व्यक्ती कोणालाही शिव्या देत नाहीत, अपशब्द बोलत नाहीत, कोणाचाही अपमान करत नाहीत. सर्वांशी अशा व्यक्ती प्रेमाने वागतात. त्यांच्या मनामध्ये कोणाबद्दलही द्वेष नसतो, त्यांना कशाचाही लोभ नसतो, त्यांना अहंकार नसतो. अशा व्यक्ती समाधानाने जगतात. तर अशा व्यक्तींवरती देवाचा आशीर्वादाचा हात असतो. तसेच ज्या व्यक्तींना स्वप्नामध्ये मंदिर दिसते किंवा आजूबाजूचा परिसर दिसतो तर अशा व्यक्तींना सुद्धा भाग्यवान मानले जाते. स्वप्नामध्ये देवाचे दर्शन होणे, स्वप्नामध्ये शिवलिंग दिसणे किंवा आपल्या कुलदेवीचं, कुलदैवताचं दर्शन स्वप्नामध्ये होणे तर हे सुद्धा शुभ मानले आहे. आणि असे संकेत काही ठराविक लोकांनाच मिळतात ज्यांना या ब्रह्मांडाने निवडलेलं आहे. तर अशा व्यक्तीसुद्धा खास असतात. अशा व्यक्तींवरती सुद्धा देवाची कृपाही असते. जे लोक उपासना करतात, पूजापाठ करतात तर त्यांच्या भोवती एक दैवी वलय निर्माण होत असतं आणि त्यांना दैवी शक्तीची अनुभूतीसुद्धा येत असते, त्यांना प्रसन्न वाटते, एक सात्विक समाधान त्यांना लाभत असते. तर अशा व्यक्तींवरती सुद्धा देव जे आहेत तर ते प्रसन्न असतात. जो माणूस संकट काळात गरजेच्या वेळेला लोकांना यथाशक्ती मदत करतो, पशुपक्ष्यांवरती प्रेम करतो, अपंग वृद्ध लोकांची सेवा करतो, तसेच समाजासाठी काहीतरी करतो, तर असे कार्य जे आहेत तर ते सर्व व्यक्ती करत नाहीत, काही ठराविक लोकच ही कार्य करतात आणि यांच्यावरती सुद्धा भगवंताची विशेष कृपा असते. अशा व्यक्तींना मोक्ष प्राप्त होत असतो.
भविष्य काळामध्ये ज्या गोष्टी घडणार आहेत तर त्याचा अगोदरच अंदाज येणे, काही गोष्टी आपल्याला स्वप्नामध्ये दिसणे आणि भविष्यामध्ये त्या खऱ्या होणे, एखाद्याचा जन्म, एखाद्याचा मृत्यू किंवा आपल्या आयुष्यामध्ये एखादं संकट येणार आहे तर याची चाहूल अगोदरच स्वप्नामध्ये दिसणे, तर अशा व्यक्तींसोबत सुद्धा देव असतो आणि देवाची कृपा असते, म्हणूनच त्यांना असे संकेत हे स्वप्नामध्ये मिळत असतात. त्याप्रमाणेच तुम्हाला सुगंध जाणवणे, कुठेही अगरबत्ती लावलेली नसताना किंवा सुगंधी काहीही लावलेलं नसताना अचानक जर तुम्हाला सुगंध जाणवला तर हे सर्व देवदेवतांच्या आशीर्वादामुळेच होत असते. तुम्हाला जर अचानक कुठून तरी सुगंध येऊ लागला तर समजून जा की देवाचा आशीर्वाद हा तुमच्यावरती आहे. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे ब्रह्ममुहूर्तावरती रोज जाग येणे. तुम्हाला रोज गजर वगैरे न लावता, कोणीही न उठवता जर ब्रह्ममुहूर्तावरती म्हणजे सकाळी तीन ते पाच या कालावधीमध्ये जर तुमची झोप उघडत असेल, रोज जर असे होत असेल तर तुम्हाला या ब्रह्मांडाने एका ठराविक कार्यासाठी निवडलेला आहे असा याचा अर्थ असतो. आणि अशा व्यक्ती लवकर उठतात, सूर्यदेवांना अर्घ्य देतात, अशा व्यक्तींकडून काही खास कार्य ही ब्रह्मांड करून घेत असते, तर अशा सुद्धा व्यक्तींवरती देवाची कृपा असते. तसेच दूरवरून तुम्हाला भजन, आरती किंवा प्रार्थना तर असे आवाज ऐकू येणे तर हे सुद्धा भाग्यवान व्यक्तींच्या बाबतीतच घडत असते. ज्यांचे मन पवित्र आहे, जे इतरांना त्रास देत नाहीत, कोणाचीही फसवणूक करत नाहीत, तर अशा व्यक्तींवरती सुद्धा ईश्वर जे आहेत तर ते प्रसन्न असतात. काही निर्णय घेताना तुमचे सिक्स सेन्स तुम्हाला तो निर्णय घेण्यापासून परावृत्त करतात. म्हणजे आपण म्हणतो ना की मला आतून असं वाटत आहे की हा निर्णय घ्यायला नको, तर असे जर तुमच्या बाबतीत होत असेल तरीसुद्धा तुमच्यासोबत देव आहे असा याचा अर्थ होतो. देवाला नमस्कार करताना जर तुमच्या डोक्यावरती कोणीतरी हात ठेवला आहे असा भास जर तुम्हाला झाला तरीसुद्धा देव हा तुमच्यासोबत असतो. तसेच मध्येच जर तुम्ही देवाला जो दिवा लावलेला आहे तर या दिव्याची वात अचानक प्रज्वलित झाली तरीसुद्धा देव जो आहे तर तो तुमच्या जवळ आसपासच असतो, तर असा याचा अर्थ होतो. गाय जी आहे जिला आपण गोमाता म्हणतो तर ती ठराविक लोकांच्याच अंगणात जात असते. तुमच्या दारात जर गाय येत असेल तर समजून जा की हा ईश्वर जो आहे तर तो तुमच्या पाठीशी आहे, देव तुमच्यावरती प्रसन्न आहेत. आणि जर आपल्या दारामध्ये गोमाता आली तर तिला काही ना काही खायला हे नक्की द्या. गाईला वासरू पिताना दिसणे तर हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. त्याप्रमाणेच तुम्ही देवपूजेमध्ये जो दिवा लावता तर दिव्यामध्ये फूल तयार होणे हा सुद्धा एक शुभ संकेत मानला जातो. असे संकेत जर आपल्याला मिळत असतील तर देवाची आपल्यावरती कृपा ही नक्की असते.